Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
एकतर्फी प्रेमातून एकानं महिला आणि तिच्या सासूवर हल्ला केल्याची घटना कोंढवा भागात घडली आहे. पसार झालेल्या तरुणाचा शोध घेण्यात येत आहे. आरोपीने महिलेच्या सासूच्या डोक्यात सिलेंडर मारल्यानं दुखापत झाली आहे. या प्रकरणी भीमाशंकर, पूर्ण नाव समजलेलं नाही, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सव्वीस वर्षीय महिलेने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तक्रारदार महिला एका खासगी रुग्णालयात सहाय्यक परिचारिका आहेत. आरोपी भीमाशंकर हा देखील त्याच रुग्णालयात सफाई कर्मचारी आहे. गेल्या काही दिवसांपासून भीमाशंकर महिलेला त्रास देत होता. माझं तुझ्यावर प्रेम आहे असं सांगून तिचा पाठलाग करायचा. महिला कोंढवा भागात राहिला आहे. आरोपी तिच्या घरी गेला. माझे तुझ्यावर प्रेम आहे असं त्यांना सांगितलं. तेव्हा मी विवाहित असून मला दोन मुले आहेत असं तिनं सांगितलं. त्यावेळी महिला, तिचा मुलगा, सासू, जाऊ घरात होते. मला त्रास देऊ नको असं तिनं सांगितलं. त्यानंतर आरोपी भीमाशंकर यानं महिलेच्या घरात गोंधळ घालण्यास सुरुवात केली. सासूनं त्याला जाब विचारला, तो ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. त्यावेळी घरात असलेल्या जावेनं खोलीचा दरवाजा बंद केला. तिने परिसरातील रहिवाशांना या प्रकाराची माहिती दिली. आरडाओरड करून रहिवासी तेथे जमा झाले. तेव्हा बंद खोलीत असलेल्या भीमाशंकरनं सिलेंडरनं दरवाजा तोडला. यावेळी सासू महिलेनं त्याला पकडण्याचा प्रयत्न केला. महिला आणि सासूवर भीमाशंकरनं सिलेंडर फेकून मारण्याचा प्रयत्न केला. झटापटीमध्ये सिलेंडर महिलेच्या सासूच्या डोक्याला लागल्यानं दुखापत झाली आहे. दरवाजा उघडून तो पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पसार झालेल्या भीमाशंकरचा शोध घेण्यात येत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास बाबर पुढील तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.